नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे लिंगायत समाजाचे धर्मगुरू आणि अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव मठाचे मठाधिपती आहेत. शांत, संयमी स्वभाव आणि अध्यात्माचा पगडा असलेले खासदार शिवाचार्य हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळाल्यापासूनच चर्चेत आले होते. कारण साधू संतांचे संसदेत काय काम अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली होती. त्याला उत्तर देताना जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी संसदेत असे कोणते काम असते जे साधू संत करू शकत नाहीत असा प्रतिप्रश्न करत निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते प्रकाश आंबेडकर यांचा पराभव केला होता. राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना त्यांना मिळालेल्या विजयामुळे त्यांच्या नावाचा अधिकच गवगवा झाला. परंतु अध्यात्माची वाट बदलून राजकारण करणाऱ्या धर्मगुरूंची खासदारकी मात्र निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या बनावट जात प्रमाणपत्रामुळे अल्पावधीतच वादाच्या भोवऱ्यात सापडली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. उच्चशिक्षित असलेल्या जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी निवडणूक आयोगाकडे बेडा जंगम जातीचा बनावट दाखला सादर केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्यानंतर सोलापूर जिल्हा जात पडताळणी समितीने त्यांचा जातीचा दाखला हा बनावट असल्याचा निर्वाळा दिला. त्यामुळे त्यांच्यावर दोन हजार वीसमध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते. परिणामी त्यांची खासदारकी अडचणीत आली होती. त्यानंतर उच्च न्यायालयात धाव घेतलेल्या खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे. उच्च न्यायालयाने खासदार महास्वामींचे जात प्रमाणपत्र अवैध ठरवत रद्द करण्याच्या जात पडताळणी समितीने घेतलेला निर्णयच रद्द केला. पुन्हा एकदा जात पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यासाठी आणखी कालावधी जाणार आहे. त्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट ठेवण्यात यश मिळवलेल्या खासदार जयसिद्धेश्वर यांना त्यांची टर्म पूर्ण करण्याची संधी मिळाली आहे. असे असले तरी त्यांच्या या प्रकरणामुळे त्यांच्या राजकीय प्रवासाला मात्र आगामी लोकसभा निवडणुकीत ब्रेक लागण्याचे संकेत त्यांच्या पक्षाकडूनच देण्यात आले आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जयसिद्धेश्वर महास्वामी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. मात्र भाजपकडून जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा पत्ता कट करून नवीन उमेदवाराला संधी देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे.